नमस्कार, मी सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आपण केरला स्टाईल कोबीची एक भाजी बनवणार आहोत जी मस्त लागते, आपल्या नेहमीच्या कोबीच्या भाजीपेक्षा थोडी वेगळी आहे. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. सगळ्यात प्रथम मी तुम्हाला साहित्य काय काय लागतं ते सांगणार आहे. तर इकडे आपण कोबी घेतलेला आहे आणि त्याच्याबरोबर इकडे गाजर घेतलेला आहे. आपण नेहमी महाराष्ट्रीयन पद्धतीने करतो, त्याच्यात चण्याची डाळ किंवा बटाटा टाकतो. तर ह्यांच्या ह्याच्यात म्हणजे जिकडे मी खाल्लेली आहे कोबीची भाजी तर तिकडे ते लोकं गाजराचा वापर करतात. त्याच्यानंतर ह्याचा मेन इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे आहे खोबरेल तेल. त्याच्यानंतर फोडणीचं आपलं नेहमीचं साहित्य आहे जिरं, राई, हिंग. त्याच्यानंतर थोडीशी मेथीची दाणे आहेत सहा सात, तसंच हिरवी मिरची आणि कढीपत्ता. तसंच आपल्याला लागणार आहे चवीनुसार मीठ, हळद, कोथिंबीर आहे आणि खोबरं. बस आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. गॅसवर भांडं हे मी ठेवलेलं आहे. तर ह्याच्यात सगळ्यात प्रथम आपण टाकून घेणार आहोत खोबरेल तेल, राई, जिरं, हिंग, तसंच मेथीचे दाणे. हे बघा, हे छान तडतडलं आहे. तर आपण ह्याच्यात कढीपत्ता आणि टाकून घेणार आहोत हिरवी मिरची. तसंच आता आपण टाकून घेणार आहोत कोबी आणि गाजर. तसंच मीठ आणि हळद. व्यवस्थित मिक्स करायचं आणि झाकण लावून ह्याला एक आपल्याला वाफ काढायची आहे. तर वाफ आपली आलेली आहे, हे बघा. आता एकदा फक्त ह्याला आपण पळी फिरवून घेणार. त्याच्यानंतर ह्याच्यात भरपूर सारं खोबरं आणि कोथिंबीर जाणार. व्यवस्थित मिक्स करायचं आणि झाकण लावून परत एकदा वाफ काढायची. मिक्स करून झाल्यावर आपण लिटरली फक्त एक ते दीड मिनटं ह्याला अजून परत एकदा वाफ द्यायची आहे आणि गॅसची फ्लेम बंद करायची.
चला तर मग इकडे आपली कोबी आणि गाजर घालून केलेली भाजी ही तयार झालेली आहे. नेहमीसारखीच आहे आणि नेहमीपेक्षा थोडी वेगळी आहे, पण चव एकदम भन्नाट लागते. नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी मी कुठे शिकलेली वगैरे नाही आहे. मी यू ए ईमध्ये राहते आणि आजूबाजूला बरेच रेस्टॉरंट हे मल्याळी म्हणजे केरला स्टाईल फूडचेच आहेत, तर त्यामुळे तिथे गेल्यावर ही भाजी ते लोकं पानामध्ये वाढतात. रेसिपी आवडल्यास एक लाईक तर कराच, पण आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.